मैत्रिणींनो आणि प्रेक्षकांनो नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर नातं मैत्रीचं. आज आपण पाहणार आहोत कालच्या ऐश्वर्याच्या धिंगाणामुळे आज पण सारंग बाजी मारणार का? ऋषिकेश शरूला समजावून सांगतो त्याचं आणि त्यांचं नातं अगोदरचं काय होतं आणि आता काय आहे, त्यांच्यातला परकेपणा मिटेल का? ऋषिकेश आईचा मार खातो. आई त्यांना जेव्हा घराबाहेर काढते तीच वर्तणूक त्यांना पुन्हा भेटणार का? नेमकं काय होणार आहे आज आपण पाहणार आहोत आणि ऐकणार आहोत. अशाच तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि चला मग बघूया घरोघरी मातीच्या चुली. आई झोपलेल्या असतात. जानकी आईच्या डोक्यावरून हात फिरवते, तोच आई जागी होते आणि दचकावून नाना असं म्हणते आणि समोर जानकी असते. आईचा चेहरा खूप रागीट झालेला असतो, खूप रागात असतात त्या. आणि जानकी म्हणते, आई सॉरी, तुम्ही दचकलात. मला माहिती आहे जे काही झालंय ना त्यानंतर तुम्ही माझ्यावर रागावलात. मला बघून फारसा आनंद झालेला नाहीये. जे काही झालंय ते आता ह्या सगळ्यावर शांत राहणे हाच एक पर्याय आहे. तुम्ही आधीच काही खाल्लेलं नाहीये, खाऊन घ्या थोडंसं. आणि तिने जेवायला घेऊन आलेली असते. जानकी म्हणते, औषधं घ्यायची बाकी आहेत. आई म्हणते, मला काही नकोय. जानकी म्हणते, असं कसं करून चालेल? डॉक्टरांनी सांगितलंय तुम्हाला औषधं वेळेत घ्यायची आहेत. ही सगळी औषधं जेवणानंतरची आहेत, त्यामुळे तुम्हाला खावं लागेल. आणि आई म्हणतात, जेवणानंतरची औषधं म्हणजे झोपेच्या गोळ्या? दे दे मला सगळ्याच गोळ्या दे, एकदमच घेऊन टाकते आणि जे काय व्हायचं असेल ना ते होऊन जाऊ दे. जानकी खूप घाबरून आईकडे पाहत असते आणि आई म्हणते, अगं आता हेच नाहीये तर मी तरी जगून काय करणार आहे? जानकी म्हणते आणि आईच्या तोंडावर हात ठेवते आणि बोलते, असं अभद्र बोलायचं नाही आणि नानांनी ऐकलं तर? आई म्हणते, तू माझी समजूत नको काढूस. आज जे बघितलंय ना मी त्यामुळे माझे डोळे उघडलेत. जानकी, कशीबशी मी या धक्क्यामधून सावरली. आजपर्यंत भ्रमिष्टासारखी वागत होते, काय बोलत होते, कशी वागत होते मलाच कळत नव्हतं. आता मी भानावर आली. अगं मी नानाच्या नावाने होळीचा रंग खेळले आणि माझ्या आयुष्यातले रंगच उडून गेले गं. मी जे पाहिलंय ना ते आयुष्यभर कधीच विसरू शकणार नाही. आणि जानकी म्हणते, आई तुम्ही जे पाहिलंय ना ते खोटंय. ती बॉडी नानाची नाहीये. पोलीस काहीही म्हणतील. अहो अजून त्या प्रेताची ओळखच पटलेली नाहीये. आई म्हणते, पोलीस म्हणतायत की त्या माणसाचा चेहरा दगडाने खूप विद्रूप केलाय. जानकी, माझा विश्वासच बसत नाहीये की ऋषिकेश असं काही करू शकेल का? अगं ऋषिकेश कधी गल्लीतल्या कुत्र्यांना साधा दगडही मारत नाही आणि तो हे सगळं. आणि जानकी म्हणते, तुमच्याच प्रश्नाचं उत्तर तुम्हीच देताय आई. ऋषिकेश साधं कोणाला दुखवू शकत नाहीत आणि ते असं काय प्रकार करणं तर खूपच लांब आहे. आमच्या इतक्या दिवसांनी आम्ही आमच्या घरी आलोय, आमच्या माणसात आलोय. एक एक दिवस आम्ही आमच्या माणसाशिवाय कसे काढले ते हे फक्त आम्हालाच माहिती आहे. आता सगळं सुरळीत चाललं होतं, नाना बरे होत होता, तर असं कुठं ऋषिकेश करतील? नाही आई, हे शक्यच नाहीये. हे कधीच करणार नाहीत, कारण ना त्यांच्यावर तुम्ही संस्कार केलेत. आणि हे सगळं जानकी रडत रडत बोलत असते. मग आई विचारते, शरू का असं म्हणाली? जानकी म्हणते, तुम्ही नका त्यांच्याकडे लक्ष देऊ, त्यांचा गैरसमज झालाय. आपले नाना जिवंत आहेत, आजही आशा संपलेली नाहीये. देवी आईच्या कृपेमुळे तुमचं कुंकू बळकट आहे.
आपले नाना जिवंत आहेत आणि ते परत घरी लवकरच येणार आहेत. आणि तुम्ही म्हणतात ना, मनातली इच्छा तीव्र असली की आशेचा दीप कायम तेवत राहतो, त्यामुळे आपण आशा सोडायची नाही. आशा सोडू नका आई. आणि आई म्हणते, मला भीती वाटते माझी ही आशा खोटी ठरली तर? जानकी म्हणते, नाही ठरणार. मग आई म्हणते, अगं तूच तर म्हणत होतीस ना की हे बरे होऊ नयेत अशी कोणाची तरी इच्छा आहे. कोण आहे ह्यांच्या वाईटावर? जानकी म्हणते, तेच तर शोधून काढायचंय आई. असं कुणीतरी आहे ज्यांना वाटतंय की नाना बरे होऊ नयेत आणि म्हणूनच त्या व्यक्तीने नानाला किडनॅप केलंय. आई तुम्हाला आठवतंय हा धागा मी नानाच्या हातात बांधला होता. हा धागा मला पनवेलमध्ये गोडाऊनमध्ये मिळाला. हा धागा मिळाला आणि तुम्ही जी डेड बॉडी पाहिली ना, त्या डेड बॉडीच्या हातावर काळा रंगाचा धागा होता, जी डेड बॉडी नानाची नव्हती. आई म्हणते, अगं आपले नाना जिवंत आहेत. आणि आई आपले डोळे पुसते आणि जानकी म्हणते, नाना पनवेलमध्ये नाहीत हे तरी आम्हाला कळलंय. नाना आहेत मुळशीमध्ये. हो आई आणि ऋषिकेश अख्खी मुळशी उलथीपालथी करू, पण आम्ही नानांना शोधून काढू. आणि बाहेर ऐश्वर्या हे सगळं ऐकत असते आणि तिच्या रूममध्ये जाते आणि मनाशी बोलते, हे जानकी आणि ऋषिकेश इतके हुशार का आहेत? इतक्या हुशारीने डॅडाने त्या म्हाताऱ्याला मुळशीत आणलं. वाटलं हे कोणालाच कळणार नाही, पण ही जानकी तिने लगेच शोधून काढलं. आज तिला नाना मुळशीत असल्याचं कळतंय. उद्या त्यांच्यापर्यंत पोहोचली तर? मला त्या जानकीच्या पुढं एक पाऊल चालावं लागेल. आताच त्या माणसाला फोन करावा लागेल. आणि त्या माणसाला ती फोन लावते आणि तो माणूस म्हणतो, अरे ऐशूताईचा फोन. आणि म्हणतो, हॅलो ऐशूताई बोला ना. आणि ऐश्वर्या म्हणते, का रे संपत, तू त्या म्हाताऱ्याला म्हणजेच नानाला पनवेलमधून मुळशीत हलवलंयस ना? मला सांग एक्झॅक्टली कुठं लपवलंयस त्यांना? नाही म्हणजे त्या जानकीला कळलंय की तो म्हातारा मुळशीत आहे म्हणून. आणि तो संपत म्हणतो, अहो ऐशूताई काही काळजी करू नका. तो ऋषिकेश आणि जानकी त्या जागी कधीच पोहोचू शकणार नाहीत अशा जागी नानांना लपवलंय. आणि ऐश्वर्या म्हणते, अरे दीड शहाणी लोकं आहेत ती, पाताळातून पण शोधून काढतील त्या म्हाताऱ्याला. आणि संपत म्हणतो, असं कसं ऐशूताई, माणसाची हरवलेली एखादी वस्तू ना तो सगळ्या जगात शोधत बसतो, पण नेमकं स्वतःच्या घरात शोधत नाही. आणि ऐश्वर्या विचारते, म्हणजे? आणि म्हणते परत, नाना घरात आहेत? आणि संपत म्हणतो, अगदी घरातच नाहीत, मधुभाऊला ज्या जागी जानकीने लपवलं होतं ना आउटहाऊसमध्ये, तिथे आहेत ते. आणि ऐश्वर्या म्हणते, काय नाना आउटहाऊसमध्ये आहेत? आणि ही गोष्ट मला सुचली नाही, त्या बिनडोक लोकांना काय सुचणार. आणि ती म्हणते, परफेक्ट जागा आहे. हे लोक ना आणि हे डोकं डॅडाचंच असणार आहे. आणि तो संपत म्हणतो, विषय आहे का? आणि ऐश्वर्या खूप खुश होते आणि फोन ठेवते आणि स्वतःशीच बडबडते, माझं काम झालं. आणि मागून सारंग येतो. आणि विचारतो, कसलं काम झालं ऐश्वर्या? आणि ऐश्वर्या स्टोरी बनवते आणि म्हणते की माझ्या मैत्रिणीचं एक काम होतं ते झालं. आणि विचारते, आई कशा आहेत, बऱ्या आहेत ना? आणि खाली काय चालू आहे? सारंग म्हणतो, कसं काय? अहो ना ते सौमित्र दादा मलाच बोलत असतो, मलाच कायदा शिकवत असतो. ऐश्वर्या म्हणते, जाऊ दे, लक्ष नका देऊ, मी खूप थकली आहे आता, मी जाऊन झोपते. आणि सारंग पण ऐश्वर्याच्या बेडवर बसतो आणि ऐश्वर्या म्हणतो, ऐश्वर्या म्हणते, काय? जाऊन झोपा ना. सारंग म्हणतो, थोड्या वेळ गप्पा मारू आणि मग झोपू. ऐश्वर्या म्हणते, मला काही गप्पा मारायच्या नाहीयेत, जा. आणि सारंग म्हणतो, काल इथं झोपवलंत आणि आज तिथं जायला सांगताय. ऐश्वर्या दचकून विचारते, काय? काल तुम्ही इथे झोपलात? सारंग म्हणतो, हो. आणि ऐश्वर्या म्हणते, माझ्या बेडवर? सारंग म्हणतो, हो. आणि पुढे बोलतो, ऐश्वर्या, नको हा दुरावा, आजपासून आपण एकत्र. आणि तिचा हात पकडण्याचा प्रयत्न करतो, तोच ती हात मागे घेते आणि रागात म्हणते, मुकाट्याने उठा आणि तिकडे जाऊन मरा. जा तिकडे तुमच्या जागेवर. आणि सारंग हो हो म्हणतो आणि स्वतःशी बोलतो, अशा का ह्या? काल तशा आणि आज अशा. अरे देवा, म्हणजे कालच्या सारखं वागायला ह्यांना रोज दारू प्यायला द्यायची की काय? आणि इकडे ऋषिकेश शरूशी बोलणं झालेलं आठवत असतो. ती काहीच न बोलता उठून जाते हे त्याला आठवतं आणि तिथे जानकी येते आणि ऋषिकेश अश्रू पुसतो आणि जानकी म्हणते, नवऱ्याने आपल्या बायकोपासून असे अश्रू लपवायचे नसतात. काय झालंय? ऋषिकेश म्हणतो, काही नाही. जानकी म्हणते, नक्कीच काहीतरी झालंय. काहीतरी आहे असं मनात दडून ठेवलंय आणि तोच तो त्रास डोळ्यातून अश्रूच्या रूपाने बाहेर येतोय. आणि जानकी म्हणते, ऋषिकेश तिच्या जानकीपासून मनातल्या कधीपासून गोष्टी लपवायला लागलाय? काय झालंय सांगा ना. आणि ऋषिकेश रडतो आणि बोलतो, जानकी संपलं गं, सगळं संपलं, तुझा ऋषिकेश संपला. स्वतःला सिद्ध करता करता मी थकलोय गं आता. मी सगळ्या जगाचे फटके खाऊ शकतो, पण आपल्याच माणसाच्या विश्वासाची जबड मी कशी सहन करू? आपल्याच माणसांना आपल्या खरेपणाचे दाखले द्यावे लागतात, याच्यापेक्षा दुःख दुसरं काहीच नाहीये. आणि मला आता हे सहनच होत नाहीये. सगळ्यांनी माझ्यावर नानांना मारण्याचे आरोप केलेत आणि मला माझ्यावरच संशय यायला लागलाय. ह्या घरातली माणसंच माझी ताकद आहेत. माझा आत्मविश्वास खचलाय गं. असं वाटतंय का मी पोलीस स्टेशनला जाऊन स्वतः सरेंडर करावं. थकलोय गं मी आता. सपशेल हारलोय आणि तुझा ऋषिकेश हारला असं म्हणत तो रडत असतो. आणि जानकी म्हणते, ऋषिकेश हारत नसतो. संकटाच्या उफाळत्या लाटेवरही विश्वासाचे पाय खोलवर रोवून ठेवतो तो माझा ऋषिकेश. तो ऋषिकेश कसा हारेल? आणि तुम्ही जेलमध्ये होता तेव्हा तुम्ही मला धीर देत होता, विसरलात का? आणि आता त्याला आठवतं की जानकी हारत नाही, हारत नसते. आणि जानकी म्हणते, आता रडायचं नाही, आलेल्या संकटांना भिडायचं. हार मानणं सोपंय पण लढत राहणं गरजेचं आहे. आणि ऋषिकेश म्हणतो, नाना सापडतील आणि ज्या लोकांनी नानांना गायब केलंय त्यांची शोभायात्रा काढणार ही ऋषिकेश पुरुषोत्तम रणदिवे. आणि ऐश्वर्या तिच्या रूममधून जानकीच्या रूममध्ये येते. हे दोघं झोपलेले असतात. आणि ऐश्वर्या मनात बोलते, दिवसभर इतकी CID करत असतात हे दोघं. आता हे दोघं दमून झोपलेत, उठायचा तर काही प्रश्नच येत नाही. ह्या जानकीचा मोबाईल कुठे? आणि ती मोबाईल इकडे तिकडे बघत असते आणि तिला टेबलवर मोबाईल सापडतो आणि ती मोबाईल उचलते, पण तिचा पदर जानकीच्या हाताखाली येतो आणि ती पुढे जात असते. तोच जानकी तिचा पदर धरते आणि म्हणते, काय गं, माझ्या रूममध्ये काय करतेस? आणि ती पटकन मोबाईल मागे लपवते आणि म्हणते, काय लपवतेस? ऐश्वर्या म्हणते, काही नाही, सोड माझा हात. आणि जानकी म्हणते, तू मागं काय लपवतेस ते सांग. आणि ऐश्वर्या टेबलाकडे पाहते आणि ती पण टेबलाकडे पाहते आणि म्हणते, माझा फोन कुठे? आणि ऐश्वर्याचा हा भास असतो आणि ती म्हणते, नको नको, हिच्या रूममध्ये जायचं नाही, हिला आधीच माझ्यावर डाऊट येतो. आणि तिला खालून ओवीच्या हसण्याचा आवाज येतो आणि ती खाली ओवीकडे जाते आणि म्हणते, काय ओवी मॅडम, काय बघतेस? आईबाबाच्या लग्नाचा व्हिडिओ? आणि ओवी म्हणते.
नाही, कार्टून बघतेय.
ऐश्वर्या म्हणते, मोबाईलमध्ये कार्टून बघायची काय गरज आहे, इथे सगळे कार्टून तर आहेत. आणि ज्या मोबाईलमध्ये कार्टून बघतेस तो मोबाईल कोणाचा आहे? आणि ओवी म्हणते.
बाबांचा.
आणि ऐश्वर्या विचारते, बाबाला विचारलंस का?
हो. हो, मी बाबांना सगळं सांगते.
आणि ऐश्वर्या ओवीचे गाल जोरात धरते आणि म्हणते, हां गं बाबाची परी, आणि आईला सांगितलंस का? ओवी काहीच बोलत नाही. आणि ऐश्वर्या म्हणते, नाही ना, पकडलं पकडलं. तुझी आई म्हणत असते, ओवी फोन बघू नकोस, डोळे खराब होतील, हे तुझं फोन बघायचं वय नाहीये. जर परत फोन हातात घेतलास तर याद राख, तू आहे आणि मी आहे. सांगू का तुझ्या आईला तू फोनमध्ये कार्टून बघतेस ते? आणि ऐश्वर्या दबक्या आवाजामध्ये जानकी म्हणून आवाज देते आणि ओवी हातातला फोन बाजूला ठेवते आणि म्हणते.
प्लीज ऐश्वर्या आंटी, आईला सांगू नकोस. परत ती मला ओरडेल.
ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, चल पटकन उठ आणि आजीच्या खोलीत जाऊन झोप. पण ओवी मोबाईल तिथंच ठेवून पळते आणि ऐश्वर्या मनात बोलते, तुला माझी दया आली का रे देवा, आज न सांगताच माझ्यावर मेहरबान झालास. माझी इच्छा न सांगताच पूर्ण केलीस. मला जानकीचा फोन हवा होता, ऋषिकेशचा मिळाला. आता उद्या मजा येईल जेव्हा मनोरुग्णालयातून लोक येतील आणि त्या ऋषिकेशच्या आईला घेऊन जातील आणि ह्या सगळ्यांचं खापर फुटेल जानकीवर. आणि ती रुग्णालयात फोन लावते, हॅलो, मानसिक उपचार केंद्र, मी जानकी रणदिवे बोलते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ऋषिकेश तयार होऊन फोन शोधत असतो आणि जानकी चहा घेऊन येते आणि ऋषिकेश विचारतो, माझा फोन कुठे? जानकी विचारते, कुठं ठेवला होता? आणि तो म्हणतो, इथेच ठेवला होता. आणि जानकी त्याला मोबाईल देते आणि म्हणते, हा फोन ना, तुम्हाला मी किती वेळेस सांगितले की ओवीला फोन देत जाऊ नका. आणि ऋषिकेश म्हणतो, अगं नाना आजोबा नाही आहेत ना गोष्टी सांगायला, आपण आपल्या टेन्शनमध्ये आहोत, तिच्याकडे लक्ष द्यायला कोणीच नाहीये, म्हणून ना मी तिला हा फोन देतो खेळायला. आणि जानकी म्हणते, बरोबर आहे, पण इतका फोन बघणं चांगलं नाही. आपण काय करू, आपण आपल्यापासूनच तिला सुरुवात करू, आपण तिच्यासाठी थोडा वेळ काढू. आणि ऋषिकेश सांगतो, बरं चल आटप लवकर, आपल्याला नानाला शोधायला जायचं आहे. आणि तो काहीतरी प्लॅन तिला सांगत असतो. आणि इकडे शेरू विक्रांतला सांगत असते की ऋषिकेश दादा काल मला बोलला होता, त्याच्या बोलण्यामध्ये सच्चेपणा होता. तो काळ मला आठवला जेव्हा मी फक्त ऋषिकेश दादाचंच ऐकायची. मला असं वाटलं की दादाला कोणीतरी फसवतंय आणि मला माझीच लाज वाटली. आणि तिथे ऐश्वर्या येते आणि शेरू म्हणते, विक्रांत मी तुम्हाला नंतर बोलते. आणि ऐश्वर्या म्हणते, लाज कशी वाटत नाही हो ह्या लोकांना, शरू विचारते, काय झालंय? आणि ऐश्वर्या म्हणते, अहो लाज कशी वाटत नाही त्या जानकीला. शरू विचारते, काय झालंय ते सांग. तिने आता ना. ऐश्वर्या म्हणते, एवढी मेहनत करून तुम्ही आईला काय सांगितलं ते मान्य करायला ते तयार झाल्या, पण ह्या जानकीने परत आईला सांगितलंय की नाना जिवंत आहेत. आणि शरू म्हणते, मला पण ऋषिकेश दादाने तेच सांगितलंय. आणि ऐश्वर्या विचारते, तुमचा विश्वास बसला का मग त्यांच्यावर? आणि शरू म्हणते, मी विक्रांतला तेच सांगत होते आणि मला पूर्वीचा ऋषिकेश दादा आठवला. मला कळतच नाहीये खरं काय खोटं काय. आणि ऐश्वर्या म्हणते, तुम्ही आणि सारंग दोघे सारखेच आहात. कुणीही यावं आणि विकेट पाडावी. आणि ऐश्वर्या म्हणते, मला सांगा, नाना गेले तेव्हा आई कशा रिॲक्ट झाल्या? आणि शरू म्हणते, विचित्र वागायला लागली होती. आणि ऐश्वर्या म्हणते, पण तुम्ही जाणत्या जबाबदार मुलीसारखे त्यांना स्वतः वास्तवाशी ओळख करून दिली. त्यांच्या मनाला ताळ्यावर आणलं, बरोबर? आणि ती म्हणते, हो. आणि हे दोघं काय करतात, उलट सुलट सांगत सुटलीयेत ती लोकं. अहो त्यांची अवस्था तरी बघा काय झालीये ते. आणि शरूताई आईच्या मनावर परिणाम झालाय असं भासवतीये ती. आणि म्हणून माझा जीव जळतोय. सॉरी, पण मी आता जे बोलतेय ते चुकीचं वाटू शकतं. पण जेव्हा नानांची तब्येत बिघडली होती तेव्हा विल वेगळं होतं. ऑफिस, कंपनी सारंगच्या नावावर होती. तुमच्या नावावर शेअर्स होते. सौमित्रच्या नावावर शेती होती. मग अचानक प्रॉपर्टीचे पेपर आले, तेही जानकीच घेऊन आली. तिलाच सापडले, कोणालाच नाही सापडले. आणि ही सगळी प्रॉपर्टी, हे सगळं ऋषिकेशच्या नावावर आहे. त्यांच्या पश्चात ऋषिकेश दादाच्या नावावरच. त्यांना दोनच माणसं चॅलेंज देऊ शकतात. एक तर आई. आणि शरू म्हणते, दुसरी नाना. आणि शरू म्हणते, खरंच तुला असं वाटतंय की दादा वहिनी एवढा मोठा प्लॅन करतील म्हणून? आणि ऐश्वर्या म्हणते, खरंच. हे प्रश्न तुम्हा दोघा भावांना पडतो याचंच मला दुःख वाटतंय खरंच. आणि बाकी मला खात्री आहे, जेव्हा वाटेल ना तेव्हा घडेल, पण तेव्हा खूप उशीर झालेला असेल आणि आपल्या हातात काहीच नसणार आहे. आपल्याकडे फक्त राहतील आठवणी नानाच्या, आईच्या आणि या घराच्या. आता तुम्हीच विचार करा. आणि ऐश्वर्या तिथून निघून जाते, मात्र किडा शरूच्या डोक्यात सोडते. आणि इकडे ऋषिकेश जानकी बाहेर जायला निघतात. गाडीजवळ सौमित्र दरवाजा उघडून असतो आणि म्हणतो, नक्की शोधाशोध करा हां. आणि जे काही शोधाशोध कराल, जे काही डिस्कशन कराल ना ते तुमचं तुमच्यातच करा. मला काहीही सांगू नका. आणि जानकी म्हणते, भाऊजी तसं नाहीये. आणि सौमित्र म्हणतो, मला माहितीये तुम्ही सयाजीरावाच्या गोडाऊनवर चाललाय ना चेक करायला. ही गोष्ट मला का नाही सांगितली तुम्ही? माझ्यापासून का लपवताय? आणि ऋषिकेश म्हणतो, तुझ्यापासून नाही लपवत रे, तुझी काळजी वाटते म्हणून सांगितलं नाही. आणि सौमित्र म्हणतो, तू कशाला काळजी करतो, तुझा जीव धोक्यात घालतोय? आणि हे बघ, तू नावाजलेला वकील आहेस, इमेज आहे तुझी, आणि ह्या तपासात तुझं नाव खराब व्हायला नकोय. आणि तुला सौमित्र म्हणतो, अरे दादा तू असताना मला काय त्रास होणार आहे? अरे दादा तू असताना मला काय होईल सांग ना. मी नावाजलेला वकील मानतोस ना, मग मला ह्या वकील भावाचं का ऐकत नाहीयेस तू? अशी परमिशन नसताना कुठल्याही गोडाऊनमध्ये जाऊन चेक नाही करू शकत आपण. मागच्या वेळी तू सयाजीरावावर काठी घेऊन धावलास, ती काठी किती महागात पडली माहितीये ना तुला? तुझे फिंगरप्रिंट तर मिळालेच, पण त्या सयाजीरावाने तुझ्या रागात रागाचं पण भांडवल केलं आणि त्याने पोलीस स्टेशनला जाऊन सांगितलं की ऋषिकेश रागाच्या भरात माझ्या अंगावर काठी घेऊन धावला. एवढंच नाही तर त्यानं स्टेटमेंट दिले, ऋषिकेश रागाच्या भरात काहीही करू शकतो. अरे दादा, लेखी जबाब आहे पोलीस स्टेशनकडे. आणि वहिनी, तुझ्या लक्षात येतंय ना, दादाचा हा स्वभाव प्रॉब्लेम करेल केस लढायला. जानकी म्हणते, मला पटतंय तुम्ही काय म्हणताय ते. आणि जानकी ऋषिकेशला म्हणते, सौमित्र भाऊजी अगदी बरोबर बोलतायत, आपण त्यांचं ऐकायला हवं. आणि सौमित्र म्हणतो, मी आणि दादा जातो, तू इथेच थांब, घराला तुझी जास्त गरज आहे, आम्ही बाहेरचं बघतो. आणि जानकी म्हणते, सावकाश जा आणि दोघंही स्वतःची काळजी घ्या. आणि ते दोघं तिथून निघून जातात. आणि ओवी स्कूलसाठी तयार होऊन येते आणि
बाबा!
हाक मारते. जानकी म्हणते, अरे ओवी. आणि ओवी म्हणते.
आई, बाबा बाहेर गेले.
जानकी म्हणते, हो ओवी, त्यांना अर्जंट काम आलं म्हणून ते गेले. आणि ओवी म्हणते.
अरे यार, बाबा इतक्या दिवसांनी घरी आले होते. मला वाटलं ते मला शाळेत सोडतील.
जानकी म्हणते, ओवी मूड ऑफ करू नकोस, उद्या सोडतील, मी आज तुला येऊ सोडायला? आणि ओवी म्हणते.
चल.
आणि इकडे आई देवाजवळ हात धरून बसलेल्या असतात आणि देवाला म्हणतात, देवा मी पार खचून गेले होते, माझ्या सगळ्या आशा धुळीला मिळाल्या होत्या. मला वाटलं होतं की नाना या जगात नाहीयेत, पण जानकीने मला विश्वास दिला. मला म्हणाली नाना जिवंत आहेत, ती वाटेल ते करून नानाला परत घरी घेऊन येईल. तिच्या हिमतीला ताकद दे, तिच्या प्रयत्नाला यश दे. आणि हे काय ऐश्वर्या नानाची व्हीलचेअर घेऊन का आली आता? आणि ती म्हणते, माझ्या पण प्रयत्नाला यश दे. म्हणजे हिने पण आईचं बोलणं चोरून ऐकलेलं दिसतंय. आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. ऐश्वर्या स्वतःशी बोलत असते, ह्या बाईला तू मनोरुग्णालयात नाही जर पाठवलंस तर तुझ्यावर जेलमध्ये जायची वेळ येईल. आणि मनोरुग्णालयातून काही लेडीज आईला गाडीत बसवत असतात आणि आई जानकी पुढे जाऊन उभी राहते आणि आई म्हणते, अगं ही लोकं मला घेऊन चालली होती. आणि जानकी म्हणते, जोपर्यंत ही जानकी आहे तोपर्यंत तुमच्या केसाला धक्काही लागणार नाही. आणि ही षडयंत्री ऐश्वर्या म्हणते, ओ दादा, ज्या नंबरवरून तुम्हाला फोन आला होता तो नंबर दाखवा. आणि तो नंबर ऋषिकेशचा असतो. मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि नवनवीन भाग पाहण्यासाठी कंटिन्यू करा. आणि भेटू उद्याच्या भागात.
आणि लाईक सबस्क्राईब करा.